आजची आपली दम बिर्याणीची रेसिपी अगदी खास आहे, कारण यामध्ये सिक्रेट ग्रेव्हीचा वापर केलेला आहे. यामुळे एकतर बिर्याणीला चव छान येते आणि दुसरं म्हणजे छान रसरशीत बिर्याणी तयार होते. त्याचप्रमाणे भात आणि भाज्यांचं योग्य प्रमाण देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर या ठिकाणी जुना तांदूळ मी घेतलेला आहे, बासमतीचा लूज बासमती मी या ठिकाणी वापरलेला आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वाटीने 3 वाट्या मोजून मी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जुना तांदूळ वापरल्यामुळे एकतर त्यात स्टार्च कमी असतं, त्यामुळे भात मोकळा सुटसुटीत होण्यासाठी मदत होते. आता हा तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. आता अर्धा ते पाऊण तासासाठी हा तांदूळ भिजत घालून घ्यायचा आहे. यामुळे लवकर शिजतो आणि छान मोकळा सळसळीत भात तयार होतो. तांदूळ भिजेपर्यंत बाकीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की मग यामध्ये आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. तर कांद्याला, या परतलेल्या कांद्याला बरिस्ता असं देखील म्हणतात, परंतु तो बरिस्ता जो आहे तो आडव्या पद्धतीने कट केलेला असतो. मी ज्या पद्धतीने भज्यासाठी आपण कांदा कापतो त्याच पद्धतीचा या ठिकाणी कांदा कापून घेतला आणि तो गरम तेलामध्ये सुरुवातीला फुल गॅसवरती, नंतर मंद आचेवरती एक मिनिटभर छान तळून घेतला. नंतर पुन्हा एकदा गॅस फुल करून सगळा बरिस्ता किंवा कांदा जो आहे तो व्यवस्थित तळून घेतलेला आहे. तो एका पेपरवरती किंवा टिश्यू पेपरवरती व्यवस्थित घालून पसरवून घ्यायचा आहे. यामुळे तो छान कुरकुरीत राहतो. त्याच तेलामध्ये साधारणतः 100 ग्रॅम इतकं पनीर घेतलेले आहे. त्याचे बारीक काप करून ते देखील तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. पनीरसोबत तुम्हाला हवं असेल तर या ठिकाणी थोडेसे सोया चंक देखील छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊन ते देखील या बिर्याणीमध्ये घालून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता छान गोल्डन रंगावरती सगळं पनीर आपण तळून घेतलेलं आहे. ते देखील एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर बिर्याणीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर हीच आपली सिक्रेट ग्रेव्ही आहे. त्यासाठी या ठिकाणी 4 ते 5 काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, 2 टेबलस्पून मगजबी आणि 1 टेबलस्पून काजू घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला गरम पाण्यामध्ये एक 15 ते 20 मिनिटासाठी भिजत घालून घ्यायचं आहे. जर काजू वापरायचे नसतील तर 1 चमचा अजून मगजबी यामध्ये वाढवून घ्यायचा आहे.
या ग्रेव्हीचा वापर केल्यामुळे नॉनव्हेजसारखी रसरशीत चविष्ट अशी biryani तयार होते. तिला छान असा फ्लेवर देखील येण्यासाठी मदत होते. एवढ्या वेळामध्ये तांदूळ देखील छान भिजलून झालेला आहे. आता या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. जवळजवळ तांदळाच्या तिप्पट मी पाणी घालून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी पाण्यामध्ये 4 ते 5 चमचे मीठ घालून घेतलं. त्यानंतर गरजेनुसार खडे मसाला घालून घेतला. त्यामध्ये 2 तमालपत्र, 1 चमचा शहाजिरं, शहाजिरं नसेल तर साधे जिरे वापरले तरीही चालेल. त्यानंतर 1 इंच दालचिनीचा तुकडा, वेलची, 2 ते 3 लवंग आणि मिरे देखील घालून झाकण ठेवून छान उकळी आणून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये अगदी हलक्या हाताने तांदूळ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एक उकळी येईपर्यंत भात अजिबात ढवळायचा नाही. यामुळे भाताचे कण हे अखंड राहतात आणि अजिबात तुटत नाही, कारण तांदूळ हा अगोदरच भिजवलेला असतो. त्यामुळे लगेच जर आपण ढवळला तर तो तांदूळ तुटण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी साधारणतः 5 ते 7 मिनिटांमध्ये छान मोकळा सळसळीत भात शिजलेला आहे. 70 ते 80% भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण यानंतर आपण दम देखील बिर्याणीला देणार आहोत. आता हा तयार झालेला भात एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. भात थंड होईपर्यंत
भाज्या मॅरिनेट करून घेऊयात. त्यासाठी एका भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला बटाटा घालून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी फरसबीचे काप, अर्धी वाटी गाजराचे काप, अर्धी वाटी फ्लॉवरचे काप आणि अर्धी वाटी मटार घालून घेतलेले आहेत.
आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या मॅरिनेट करून घेण्यासाठी यामध्ये 5 चमचे कमी आंबट असलेलं दही घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये काही बेसिक मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा काळा मसाला, पाव चमचा biryani मसाला, 1 चमचा धनापूड आणि थोडंसं मीठ घालून भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि 10 मिनिटासाठी साईडला ठेवून घ्यायच्या आहेत.
आणि लगेचच बिर्याणीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. त्यासाठी जे आपण ग्रेव्हीचं साहित्य भिजत घातलेलं होतं ते सगळं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामधलं जे उरलेलं पाणी आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे. सुरुवातीला पाणी न घालता हे सगळे पदार्थ वाटून घ्यायचे आणि मग जशी आवश्यकता वाटेल तसं पाणी घालून स्मूद अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान स्मूद अशी पेस्ट तयार झालेली आहे. यामुळे एक तर ग्रेव्हीला छान रसरशीतपणा येतो आणि टेक्स्चरही छान येतं. आता ही तयार झालेली ग्रेव्ही साईडला ठेवून घेऊयात आणि लगेचच पुढची तयारी करून घेऊया. आता लगेचच भाज्या परतवून घेण्यासाठी जाड अशी कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल आणि 1 चमचा साजूक तूप घालून घेतलेला आहे. साजूक तुपाऐवजी बटर देखील या ठिकाणी वापरू शकता.
हे व्यवस्थित गरम झालं की लगेचच यामध्ये थोडेसे शहाजिरे तडतडून घेतले. बारीक चिरून घेतलेला उभा कांदा देखील यामध्ये व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्हाला हवं असेल तर बरिस्ता देखील थोडासा यामध्ये घालून घेऊ शकता, जेणेकरून कांदा परतवण्याचा वेळ हा वाचतो. एक मिनिटभर कांदा परतवून घेतला की लगेचच ठेचून घेतलेलं आलं लसूण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आलं लसणाचा कच्चटपणा जाईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये एक मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे. याऐवजी तुम्हाला हवं असेल तर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील यामध्ये परतवून घेऊ शकता. आता ही ग्रेव्ही आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे आणि नंतर तयार करून ठेवलेली मगजबी काजूची ग्रेव्ही यामध्ये घालून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही देखील छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. ग्रेव्ही परतवताना कंटिन्यू हलवून घ्यायची आहे, यामुळे ग्रेव्ही अजिबात तळाला चिटकत नाही. त्यानंतर या ठिकाणी काही बेसिक मसाले घातलेले आहे. हळद, लाल तिखट, काळा मसाला, biryani मसाला आणि धनापूड. हे सगळे मसाले तुमच्या आवडीनुसार तिखटाच्या प्रमाणात कमी जास्त करून घेऊ शकता. छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही देखील आपण परतवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान कढईला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या घालून घ्यायच्या आहे. एक मिनिटभर भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या. यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे या भाज्यांना छान असा फ्लेवर येतो आणि अतिशय सुंदर biryani तयार होते. आता सगळ्या भाज्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहे. साधारणतः एक मिनिटभर सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या ग्रेव्हीमध्ये परतवून घेतल्या आणि मग यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण भातामध्ये देखील मीठ घातलेलं आहे आणि मॅरिनेशनमध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं कमी मीठ या ठिकाणी मी घालून घेतलेलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मग लास्टला यामध्ये जो आचारी वापरतात तो मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर एक चमचा मॅगी मसाला किंवा आमचूर पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे. आमचूर पावडर आणि मॅगी मसाला दोन्हीही नसेल तर चाट मसाला घातला तरीही बिर्याणीला अतिशय सुंदर टेस्ट येते. या मसाल्याचा वापर केल्यामुळे अगदी आपण विकत आणतो किंवा हॉटेलमध्ये खातो त्याच चवीची घरच्या घरी biryani तयार होते. आता झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी या भाज्या मी वाफवून घेतल्या. आता व्यवस्थित सगळ्या पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात, जेणेकरून ग्रेव्ही ही खाली कढईला चिटकणार नाही. आता यामध्ये तळून ठेवलेलं पनीर घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून हे पनीर देखील आपल्याला या भाज्यांसोबत शिजवून घ्यायचं आहे, कारण यामुळे ग्रेव्हीचा जो अर्क आहे तो पनीरमध्ये उतरेल आणि पनीर खाताना वेगळं लागणार नाही. आता थोडंसं गरम पाणी घालून झाकण ठेवून भाज्या पुन्हा एकदा व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत.
शिजवून झालेल्या भाज्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून झाले की मग लगेचच यातली अर्धी भाजी एका डिशमध्ये काढून घेऊयात, कारण याच कढईमध्ये आपण बिर्याणीच्या लेअर करणार आहोत. बिर्याणीचे लेअर लावताना गॅस बंद करून एकसारखी भाजी कढईमध्ये पसरवून घेतली आणि मग त्यावरती थंड झालेला भात घालून घ्यायचा आहे. जेवढी आपली भाज्यांची लेअर आहे तेवढीच भाताची सुद्धा लेअर तयार करून घ्यायची आणि मग त्यावरती तळून ठेवलेला कांदा देखील घालून घ्यायचा आहे. बिर्याणीला छान फ्लेवर यावा यासाठी पुदिन्याचे पानं देखील मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. तसेच अर्धा चमचा इसेन्स देखील घालून घेतलेला आहे. तर थोडेसे ड्रॉप biryani इसेन्सचे मी घालून घेतले, त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. इसेन्स आणि पुदिन्याचे पानं हे पूर्णतः ऑप्शनल आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर काजू आणि तळून घेतलेले मनुके देखील घालून घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित घालून झालं की मग लगेचच यावरती काढून ठेवलेली भाजी जी आहे तिची पुन्हा एक लेअर घालून घ्यायची, त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा यावरती थंड झालेल्या भाताची लेअर लावून घ्यायची आहे. जेवढी आपण भाताची लेअर लावणार आहोत तेवढीच वरच्या साईडला भाजीची लेअर आणि त्याच्यावरती पुन्हा तांदळाची किंवा भाताची लेअर लावून घेतली. त्यानंतर यावरती बरिस्ता किंवा तळून घेतलेला कांदा घालून घ्यायचा, त्यावरती पुदिन्याचे पानं, थोडंसं इसेन्स देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालून घेतली की मग लगेचच यामध्ये थोडंसं इसेन्स मी पुन्हा ॲड करून घेतलं. इसेन्सऐवजी या ठिकाणी तुम्ही भरपूर साऱ्या पुदिन्याच्या पानांचा देखील वापर करू शकता. आता biryani छान कलरफुल व्हावी यासाठी मी ऑरेंज आणि ग्रीन कलरचा वापर केलेला आहे, जेणेकरून तीन रंगामध्ये आपली biryani तयार होईल. तर या ठिकाणी तुम्हाला हवं असेल तर केशरचा देखील वापर करू शकता. दूध घातलेल्या केसर यामध्ये घालून घेऊ शकता. आता एक 10 मिनिटासाठी फुल फ्लेमवरती मी जाड तवा गरम करून घेतला होता, त्यावरती ही लेअर केलेली बिर्याणीची कढई घालून घेतली, वरून झाकण ठेवलं आणि
वाफ जाऊ नये म्हणून त्यावरती जड भांडं ठेवून 20 मिनिटासाठी मंद आचेवरती बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी 20 मिनिटं झालेले आहे, घरभर सगळीकडे सुगंध पसरलेला आहे. अतिशय परफेक्ट आपल्या बिर्याणीला दम बसलेला आहे.
तर अशा पद्धतीने बेसिक मसाल्यांचा आणि सिक्रेट ग्रेव्हीचा वापर करून अगदी आचारी स्टाईल किंवा Hotel style veg dum biryani आपली तयार झालेली आहे. आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी Recipes by Supriya चॅनलला फॉलो करायला विसरू नका.